अजित पवार यांच्या पक्षाच्या निळकंठेश्वर पॅनलचे पॅनल प्रमुख केशवराव जगताप माझ्यासोबत आहेत. अ, निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे आणि ते माझ्यासोबत आहेत. अ, दादांचा विजय मात्र अद्यापही पूर्ण निकाल लागला नाही. काय निकाल अपेक्षित आहे?
आता पहिला रिझल्ट दादांच्या ब वर्ग मतदारसंघाचा आला, त्यात विरोधी उमेदवाराला दहा टक्के मतं मिळाली आणि नव्वद टक्के मतं अजितदादांना मिळाली, ते निवडून आले. आणि दुसरा निकाल नाही, परंतु जे काय ओबीसी मतदारसंघाच्या उमेदवाराची मतमोजणी झाली ते सात हजार दोनशे एकोणीस मतदारांची मत मतांची मतमोजणी झाली. त्यामध्ये आपले निलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार नितीन शेंडे हे तीनशे अठ्ठ्याहत्तर मतानं आजही आघाडीवर आहेत आणि बाकी इतरही उमेदवार आपापल्या मतदारसंघामध्ये सगळे आघाडीवर आहेत, साधारणपणे चारशे दरम्यान आहेत.
याच्यामधून सगळ्यात मोठी चर्चा जी होती ती अजित प- दादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत आणि सहकारच्या या निवडणुकीमध्ये त्यांनी हस्तक्षेप करणं यावर मोठी चर्चा होताना पाहायला मिळते. त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
तसं काय नाही, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे हा. लोकांनी दिलेला हाकेला ओ द्यायची, सभासदांनी केलेल्या आग्रही विनंतीला मान द्यायचा आणि इतकं कामकाज सांभाळून देखील मी तुमच्या मदतीला तयार आहे हे म्हणणं आणि मोठ्या माणसाला लहान काम तयार करायला तयार होणं हा एक जनतेला संदेश आहे चांगला, की स्वतःला पार तुम पाय तुमच्या जमिनीवर राहू द्या, सतत जमिनीवर राहू द्या, किती मोठे झाला तरी. हे लक्षण दादांचा संदेश हा जातो की मी किती मोठा असलो, दादा मुख्यमंत्री हो उपमुख्यमंत्री आहात, मुख्यमंत्री उद्या झाले तरी त्यांच्या जमिनीवर पाय राहणार आहेत, हे आजचं उदाहरण सांगतंय. लहान खुर्चीवर तुम्ही बसवलं तर मी जनतेसाठी काम करणार, सभासदासाठी काम करणार.
आणखीन आणखीन एक दुसरी चर्चा जी आहे ती इथल्या एका बँकेमध्ये अकरा वाजेपर्यंत ती बँक चालू राहिली आणि त्याच्या माध्यमातून जे सभासद आहेत त्यांच्या याद्या आणि प्रति मतदाराला सभासद मतदाराला दहा हजार रुपये अ, अ, म- दिले, असा जो आहे तो आरोप होतोय. त्या आरोपाकडे कसं पाहता?
हे मी आता सकाळी दहा दहा अकरा वाजल्यापासून इथं मला ऐकायला यायला लागलं. मला आश्चर्य वाटलं असं ऐकून. खरं तर आमचा मतदारही पैसे घेणार नाही आणि अशा पद्धतीनं इथं बारामतीच्या संस्कृतीमध्ये पैशाचं वाटप मतदानाकरता अद्याप कधी झालेलं नाही, ते होऊ शकत नाही.
आणि रणजित तावरे असं देखील म्हणाले, जे काही पैशाचे पॉकेट दिले होते त्याच्यावर एक पन्नासची नोट होती, म्हणजे आणखीन देखील आम्ही देऊ, असा देखील आरोप जे आहे ते केला जातो.
नाही नाही काय नाही, हे राजकारण आहे, हे राजकारण आहे. काही अफवा कोणाच्या फायद्यासाठी दुर दुरुपयोग कशाचा दुरुपयोग करायचा, गैरफायदा किंवा आपल्या पक्षाला कसा फायदा मिळाला असं यासाठी होऊ श असू शकतं. आपण ते कुणी एखादा माणूस आला आणि जर सांगितलं मतदारानं मला दिलं हजार तर आपण मानू की त्याला.
पण तसं काय उदाहरण आपल्याला आहे का? तसं होऊ शकत नाही.
आता दुसरी एक चर्चा पाहिला
आणि मतदारही आमचा पैसे घेणारा अजिबात नाही. सभासद आमचा फार स्वाभिमानी, तो कुणाच्याही पैशाला हात लावणार नाही, एक रुपया घेणार नाही.
आता दुसरी खरं तर आपण एक दीड महिन्याच्या या कार्यकाळामध्ये लक्ष्मणजी हाके आणि अजितदादा यांच्यामध्ये अजितदादा अमोल मिटकरी असतील ही चर्चा जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये होत. या या निकालावरती त्याचा काही परिणाम वगैरे पडू शकतो?
नाही, त्याचा परिणाम काय इकडं व्हायचं काय कारण नाही. सोशल मीडियामध्ये काय चालतं त्याचं फारसं परिणामकारक इकडं लोकांच्या लोकांचा दररोजचा
नाही, थेट त्याच्या सोशल मीडिया डायरेक्ट बातम्याच बनल्या, आरोप प्रत्यारोप.
बातम्याच आल्या त्या, परंतु बातम्या त्यांच्यानी त्यांनी आपापली मतं मांडलेली आहेत. त्यात काय असतात, कोणाचे मतभेद असू शकतात. त्यांना प्रत्यक्षात माळेगावचा मतदारसंघातला ह्या कारखान्याचा प्रत्यक्ष सभासद हा कोणत्या विचाराचा आहे, त्याला ऊसाचा बाय काय भाव मिळतो, त्याला खर्च किती येतो, त्याचा ऊस किती अवधीमध्ये तुटतो, उशिरा तुटतो का लवकर तुटतो, रिकव्हरी किती येते, तुमच्या साखरेची काय क्वालिटी, तुमची साखर मार मार्केटमध्ये काय रेटने जाते, तुमच्याकडं डस्ट कॅचर आहे, धूळ म्हणजे पिठी साखर त्याला म्हणतो आपण. आत्तापर्यंत साधारणपणे वीस क्विंटल ह्या धुळी वाट्या साखर यायची धूळ, आणि त्यातली निम्मी म्हणजे दहा क्विंटल सा पिठी साखर ही वाऱ्यावर, गटारात, झाडलोटीत. आम्ही तिथं हॉप हॉपर सेक्शनला गेलो की थर यायचा अंगावर असा, मग थर कशाचा तर पिठी साखर आहे. तर हा कमी होण्यासाठी आमच्या या संचालक मंडळाने डस्ट कॅचर बसवला, अकरा ठिकाणी व्हॅक्यूम लावले आणि दररोज वीस क्विंटल सा पिठी साखर आपण गोळा करतोय. ही दहा क्विंटल तर वाया जाणार मिळाली आणि दहा क्विंटल जी साखर चांगल्या साखरेत मिसळून येत होती पिठी साखर, हातात साखर घेतली आणि ह्या हातात घेतली की हात पांढरा व्हायचा, मग त्याला मार्केट कमी मिळायचं.
आणखीन एक दुसरी एक चर्चा होती, आपल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याने कमी भाव दिला आणि इतर साखर कारखान्याने जास्त भाव दिला असं देखील बोललं जात आहे.
त्यामुळे आमचा
आता इथले काही हे होते सभासद मतदार होते, त्यांनी असा देखील आरोप केला.
भाव कमी दिलाच नाही ना. मागच्या वर्षी आपण महाराष्ट्रात हायेस्ट, अगदी लोकांना आश्चर्य वाटलं इतका भाव दिला, छत्तीसशे छत्तीस. इतर फॅसिलिटीज दिल्या. दादांच्या मार्गदर्शनाप्रमाणे त्यांच्या सूचनेप्रमाणे आमचा कारखाना काम करतो आणि म्हणून आम्हाला यश मिळतं. आणि यावर्षी देखील तेहतीसशे बत्तीस रुपये आम्ही ॲडव्हान्स दिला आहे. तीन हजार तीन हजार पन्नासच्या वर ॲडव्हान्स कुणीही दिलेला नाही. महाराष्ट्रात असा एकही कारखाना नाही की त्यांनी तेहतीसशे बत्तीस असा भाव असा ॲडव्हान्स दिलेला आहे. आम्ही हा ॲडव्हान्स दिला आहे आणि पुढं दीपावलीच्या दरम्यान अलीकडे आम्ही फायनल रेट जाहीर करू जाहीर करतो. तो तर खूप पुढे जाणार अजून.
आणखीन एक आणखीन एक दुसरी चर्चा जी आहे ते आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून सभासदांनी केले की तोंड बघून जे आहे ते तोडी दिल्या जात आहेत. म्हणजे असं एक्झॅक्टली ह्याच्यासारखं नाही, थेट प्रत्येक सभासदाला न्याय दिला असं नाही आहे, तोंड बघून तोडी दिल्या जातात.
नाही, आपल्याकडे तोडीचा प प पद्धत कशी आहे, बाराखडीला वरून सुरुवात करायची आणि खालून सुरुवात करायची, अशा दोन प्रकारे सुरुवात, जे नाव येतं त्याला जातं. आणि नंतर पुढच्या वर्षी मधून सुरुवात करायची, एक लाईन वर जाणार, एक लाईन खाली जाणार, अशाप्रमाणे अल्फाबेटिकल जे कोणी असतील तिथं नावं त्या नावावर तोड बसते. अधूनमधून कोणाचंही केलं जात नाही. आणि सगळ्यांचं कसं आहे, एका दिवशी पंधरा सातचा ऊस आमचा आठ ते साडेआठ हजार एकर असतो आणि हा एका दिवशी तर गाळप होऊ शकत नाही. मग कोणाची आधी लागण असते, कोणाची एक दीड महिन्यातल्या अवधीमध्ये लागण झालेली असते, पण ते सगळ्यांची तारीख आपण आमच्या ठरावानुसार एकत्र धरली जाते. आणि मग त्या नावानुसार आता ह्या वर्षी ह्या मधल्या नावाची दोन सुरुवातीला आली, पुढच्या वर्षी वरच्या आणि खालची नावं येतील, असं आलटून पलटून येतात ती.
म्हणजे किती मतमोजणी झाली आणि आणखी शि- बाकी किती आणि किती वेळ लागू शकतो?
आता सात हजार दोनशे एकोणीसशे मतं मग ओबीसीमधलं सात हजार दोनशे एकोणीस मताची मोजणी झालेली आहे.
क्रॉस वोटिंग ह्याच्यामध्ये होऊ शकते अशी चर्चा.
क्रॉस वोटिंग कसं आहे, आता क्रॉस वोटिंग होणं न होणं हा मतदाराच्या जागृतीचा प्रश्न आहे असं मला वाटतं. नुसताच पॅनल शिक्का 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 मारत गेलं, त्याला स्वतःचं अस्तित्व काही राहिलं नाही ना. तो बाबा सभासदाबद्दल ह्या उमेदवाराबद्दल काय विचार करतोय का नाही, ह्याला प्रायोरिटी नंबर एक, ह्याला प्रायोरिटी नंबर दोन, प्रायोरिटी नंबर तीन, हा जो विचार करतो माणूस तो जागृत सभासद असतो. आणि हा सभासदाचा हा साखर कारखाना म्हणजे त्याच्या प्रपंचाला हातभार लावणारा फार मोठा घटक आहे. ते एक सभासदाच्या लक्ष्मीचं मंदिर आहे. आणि मग इथं काम करताना न चुकता अत्यंत प्रामाणिकपणे योग्य माणसाला योग्य प्रायोरिटीने मतदान झालं पाहिजे ह्याची ते काळजी घेतात. कोणाचंही दडपण नसतं, कोणाचंही काय त्यांच्यावर बंधन नसतं. त्यामुळं व इतकी नावं आहेत, मला हा एक नंबर वाटतो, एक नंबर प्रायोरिटी.
आणखीन एक अ, ह्याच्यामध्ये खरं तर आपण लोकसभेची निवडणूक पाहिली, विधानसभेची पाहिली आणि या सहकारच्या निवडणुका पाहतोय, त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जातीचा फॅक्टर वगैरे चालतोय असं तुम्हाला दिसून येत आहे का?
नाही, आता आपण जे पाहिलं आता एकंदरीत इथं सर्व जाती धर्माचे नियमानुसार आपल्याला राखीव जागा आहेत, तर ते सगळंच सगळे एका रेटमध्ये चालले. ह्यांना मतं जी मिळालीत ना, इतक्या मोठ्या मतामध्ये एक दहा वीस पंधरा वीस किंवा चाळीस पंचेचाळीस मताचा फरक आहे. सात हजार सव्वा सात हजार मतामध्ये चाळीस पंचेचाळीस मताचा फरक म्हणजे विशेष काय फरक नाही. काय बाद होतं, कुठं काय अजून चुकून काय होतं, परंतु एकसारखेच चालले सगळ्या सर्व समाजाचे सर्व जातीचे राखीवचे मतदारसंघ मोजलेले आहेत, एकसारखं मतदान आहे.
ह्याच्यामध्ये एक शेवटचा प्रश्न, अ, खरं की आता अ, जे काही सभासद आहेत त्यांनी तुम्हाला मतदान केलंय, स- अ, जे काय आरोप प्रत्यारोप झाले त्या संदर्भात तुम्ही सखोल च- चर्चा जी आहे ते आमच्या माध्यमातून तुम्ही केली आणि आमच्या समोर ते प्रश्न उपस्थित अपोजिट पार्टीवाल्यांनी केले होते. अ, मात्र आता कारखान्याचा विकास कसा गे केला जाणार आहे? अजितदादा तुमच्यामध्ये या प्रचारादरम्यान अ, जे काय बैठका पार पडल्या त्या दरम्यान काय चर्चा झाली?
नाही, प्रचारादरम्यान कसं ह्या पाच वर्षामध्ये ह्या संचालक मंडळाने काय काय कामं केली, शिक्षण संस्थेमध्ये कशा कशा सुधारणा केल्या, त्यांचे थकलेले दहा महिन्याचे पगार आम्ही कसे दिले, ह्या पलीकडच्या स स- जुन्या संचालक मंडळाच्या काळात आम्ही चार्ज घेतला त्यावेळी वसुलीच्या गाड्या ह्या कारखान्यावर धडकल्या. आमच्या आयुष्यात कधी हे आम्हाला वसुलीच माहीत नाही. ते वसुली अधिकारी आले, ते म्हणाले सोड की बाबा आम्हाला का माळेगाव कारखान्याला वसुलीला येणं म्हणजे संकोच वाटतो, आम्हाला यावं वाटत नाही ब हो, कारण का माळेगाव कारखान्याची इमेज फार मोठी आहे महाराष्ट्रामध्ये, तुमचा खूप चांगला कारखाना आहे, असली थकबाकी वगैरे कधी नसतं, हा पहिला प्रसंग आमचा आला आहे. परंतु नियमानुसार आम्हाला सक्तीने ह्या बंधनं असतात, त्यामुळं आम्हाला तुमच्याकडे वसुलीला यावं लागले. आणि त्या दिवशी आम्ही लगेच त्यांचे एक पन्नास लाखाचा चेक त्या दिवशी दिला, पुन्हा चार आठ चार आठाचा फरकाचे बाकीचे दोन कोटी चौऱ्याऐंशी लाखाची रक्कम त्यांना लगेच हातात दिली चेकने सगळी ही दिली. त्यांचे बँकाची कर्ज थकली होती, चौतीस कोटी पंचावन्न लाख रुपये स्टेट बँक ऑफ इंडिया थकले होते, ते आम्ही व्याजासहित भरले. युनियन बँक ऑफ इंडियाचा बेसल डोस आम्ही सभासदांना देतो सुरुवातीला, त्याकरता त्यांनी दहा लाख अडुसष्ट हजार दहा कोटी अडुसष्ट लाखाचं कर्ज काढलं होतं. ते कर्ज वैयक्तिक सभासदाच्या नावावर कारखाना काढतो आणि मग ते सभासदाचे वसूल झाल्यानंतर खात्याला जमा होतात. परंतु यांनी ती कर्ज भरली नाहीत, भरली नाही मग लोकांचा सिव्हिल डिस्ट्रीक्ट झाला. सिव्हिल डिस्ट्रीक्ट झाल्यामुळं त्यांना कर्ज मिळेनात, नोटीस यायला लागल्या, सभासद अडचणी येऊ नये म्हणून आम्ही ते देखील कर्ज सगळे व्याजासहित भरलं.
दादा चेअरमन झाले, विकास होणारच नक्की कारखान्याचा.
निश्चितपणे विकास होणार. महाराष्ट्राचा एक आदर्श कारखाना म्हणून माळेगाव कारखाना नावारूपाला येईल.
धन्यवाद. हे होते केशवराव जगताप आणि निळकंठेश्वर पॅनलचे प्रमुख आणि यांनी दिली यांच्यासोबत झालेली चर्चा. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणी दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडिया, बारामती.